नमस्कार, LawtalksMarathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदारांच्या अपात्रतेच्या निकालाविरुद्ध जी सुप्रीम कोर्टात केस सुरू आहे त्याची आज तारीख होती. सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून एकमेकांविरुद्ध याचिका करण्यात आलेल्या आहेत. ह्या याचिका राहुल नार्वेकर यांच्या दिलेल्या निकालाविरुद्ध आहे. तसेच शिवसेनेच्या शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटांकडून सुद्धा एकमेकांच्या विरुद्ध राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाविरुद्ध सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेल्या आहेत. या याचिका खूप दिवस झाले पेंडिंग आहेत. या याचिकांवर बरेच दिवस सुनावणीसुद्धा झाली नव्हती, कारण सुप्रीम कोर्ट उन्हाळी सुट्ट्यांसाठी एक ते दीड महिना बंद होते. आज कोर्टात या दोन्ही प्रकरणांवर सुनावणी ठेवण्यात आलेली होती. हे प्रकरण सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर प्रलंबित आहे. पण आज सरन्यायाधीशांच्या बेंचसमोर नीट परीक्षा प्रकरण आले असल्यामुळे शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्ही प्रकरणात सुनावणी होऊ शकली नाही. ही सुनावणी सुरू असताना जेव्हा कोर्टाचे कामकाज संपत होते तेव्हा सिनियर ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी यांनी हे प्रकरण मेन्शन केले. तेव्हा सरन्यायाधीशांनी या प्रकरणाला पुढची तारीख दिली. सरन्यायाधीशांनी राष्ट्रवादी प्रकरणासाठी पुढच्या सोमवारी एकोणतीस जुलैची तारीख ही तोंडी दिली, तर शिवसेना अपात्र प्रकरणाच्या याचिकांवर तीस जुलैला सुनावणी होण्याची शक्यता आहे. तर आज कोर्टात ह्या गोष्टी घडल्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.